मग पहिलं आहे.
पहिलं.
कुठला वळू भरलाय?
रेड्ड्याकडला.
हां, रेड्ड्याचं कोणाचा?
रेड्ड्याकडला. त्याचं काय नाव माझ्या लक्षात नाही.
बरं, मालकाचं नाव सांगा गायच्या.
काय जमत सुधाकर तुकाराम पुजारी.
हां,
सुधाकर तुकाराम पुजारी.
सुधाकर तुकाराम पुजारी. गाव?
ब्रह्मपुरी.
हां, ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
ब्रह्मपुरी. मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे.
सांगा की.
99 22.
99 22.
28.
28.
59.
59.
69.
69. किंमत काय सांगितली?
70 सांगितले.
70 सांगितली. धार काढून देते, कासात हात घालून देते?
असं लहान लेकरं घालतात.
हात घालून बघताय कासत?
होय.
पहिला रोय.
पहिलं.
किती दिवस राहिले?
हे 9.5 महिने झाले.
9 महिने झाले.
9.5 महिने.
9.5 महिने.
10 महिने घेते खोंडा, 10 महिने घेते.
10 महिने घेते.
खोंडाला 10 महिने घेते.
10 महिने घेते.
हां.
हो.